डमरू पॅटर्न मंगळसूत्र जर कोणाला पाहिजे ना, त्यांनी आपल्या दुकानावर एकदा नक्की व्हिजिट करा. आपला फायदा पण होणार आणि होलसेल किमतीत पण मिळणार आणि आवडणार म्हणजे आवडणार. ठीक आहे, वस्तू पण आवडेल, क्वालिटी पण आवडेल आणि किंमत पण आवडेलच. ठीक आहे, गॅरंटी म्हणजे गॅरंटीच आहे. वस्तू फार भारी आहे आणि ठीक आहे, हे बघा, मी तुम्हाला सर्वांच्या डिझाईन्स दाखवतो, क्वालिटी पण पाहून घ्या. हे बघा, जर कोणाला पाहिजे फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. ओके, एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे. जे मार्केटमध्ये 1500, 1600, 1700, 2000पर्यंत विकले जातात, ते माझ्याकडे 800 रुपयाला आहे. प्लस विथ कानातले पण आहे. आता याच्याबरोबर कानातले पण आलेले आहे सगळ्यांबरोबर. ठीक आहे, कानातले पण फार छान आहे. ओके, फक्त किंमत आहे 800 रुपये. ज्यांनी इथून मागे 550 रुपये, 650 रुपयाला ज्यांनी नेलेले आहे, त्याच्यापेक्षाही आणखीन एक सुपर क्वालिटी आहे. नवीन पॅटर्न आहे, चेन फार छान आहे, पॅटर्न पण फार छान आहे. फक्त किंमत आहे 800 रुपये. ओके, याच्यातले जर कोणाला पाहिजे त्यांनी पटापट ऑर्डर बुक करा, कारण हे फार लवकर स्टॉक संपणार आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आणि आमचा व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. धन्यवाद.